तर हाय सर्वांना, बाजारवरून आलेली आहे ना, आता स्वयंपाक चाललेला आहे. तर बघा, इथं केलेली आहे सुंदर अशी भेंडी शिजायला टाकलेली आहे. तर भेंडी करते, चपात्या आहेत सकाळच्या, म्हणून आज काही भाकरी वगैरे करणार नाही, कारण चपात्या शिल्लक असल्यामुळं डबल डबल वाया जाण्यापेक्षा आणि चपात्या डब्यात भरून ठेवल्या की मऊ राहतात आणि संध्याकाळी खातात मग राजे तुमचे. व्हिडिओमध्ये आणि व्हिडिओ स्क्रिप्ट न करता पूर्ण बघत जा. तर आपली इथे शिजत आहे भेंडी, बाजारवरून आले आणि इथे भेंडी शिजायला टाकलेली आहे. आणि मुलांचं काय चालले, 15 ऑगस्ट आली तर इकडं भाषणाची तयारी चालली. मी तुम्हाला तर बघा इकडं जोरदार अशी तयारी चालली. ताई किती झालं पाठांतर?
I wish you all a
ताई किती झालं पाठांतर?
चाललंय.
किती झालं सांग, बोल बोल, जेवढं येते तेवढं.
निम्म.
चुकू दे, चुकत असतं पहिल्यांदा.
Good morning everyone, respected principal, teacher, parents and all my dear friends. My name is Diva Rajnikant Devkar. My school name is Swami Vivekananda Vidyalaya, Ambegaon, Punaras. I wish you all a very happy Independence Day. Independence Day is a national festival. Independent.
बरं, जेवढं येते तेवढंच. आणि ओमचं किती झालं ओम पाठांतर? मोबाईल सोड.
Good morning everyone, respected principal, teacher and my dear friend. My name is Viren. Today is 50 August. We are celebrate Independence Day. Independence Day is our national festival. Celebrate 78 Independence Day. Happy Independence Day.
Thank you so much.
Thank you so much.
एवढंच केलं. चला, उद्या आहे नागोबाचा उपवास. आमच्या ताईला मेहंदी सुद्धा काढायची. तर बघा आता आमच्या ताईच्या चेहऱ्यावर कशी स्माईल येणार.
उद्या नाही, गुरुवार.
शुक्रवारी, पण उद्या उपवास असतो. मेहंदी काढायची म्हणल्यास कशी स्माईल येते बघ चेहऱ्यावर. <laughs> तिच्या लय आवडीची मेहंदी म्हणजे आता मला मेहंदी पण काढायची.
मम्मी, हे बघ ना, एवढं घेतलंय पण यामध्ये जय हिंद जय भारत म्हणून का thank you म्हणून?
नाही, जय हिंद जय हिंद जय भारत. तर चला आता भेंडी शिजली का बघू. मस्तपैकी दाजीला भेंडी आणि चपाती जेवायला देते. ओमन जेवतोय, आम्ही नंतर न जेवू. ए घ्या चला. छान मस्तपैकी बसल्या जागेवर दाजीला ताट. पाणी आणायचे अजून. माझं
करती.
My name is Virendra Devkar.
आधीच मॅडम ते सांगितले का?
नाव सांगाच पहिल्यांदा.
हा हा
ही मॅडम आहे.
मम्मी, ओमचा अभ्यास घेती.
My name is Virendra Devkar. Good morning everyone, respected principal, teachers and my parents and my dear. थांब, परत म्हणतो पहिले बस.
हा म्हण.
इकडे बघ.
हा हा हा, तो व्यवस्थित.
म्हण.
हा.
My name is Virendra Devkar. Good morning everyone, respected principal, teachers, parents and all my dear friends.
And all.
Today is we are celebrate Independence Day.
Today
Everyone respected principal, teachers, parents, and my dear friend. Today is
तर आता आमच्या ताईला मेहंदी काढायची आहे हातावरती, आहे ना ताई? काढायची का? <laughs> तर आता आम्ही मोबाईलवरती मेहंदीची डिझाईन बघतो आणि बघूया. आता सुरुवात करते ताईची मेहंदी काढायला.
तर मम्मी बघते मेहंदी डिझाईन.
आता बघू कोणती घ्यायची कोणती नाही. <laughs> बघूया, आता डोकं चालवावं लागेल. तर माझ्या अंदाजे ही छान वाटते, तर बघूया.
ही काढली मी, दीदीने काढली.
कधी?
दीक्षा दीदीने.
हा का, ही काढायची का मग?
इथून काढायची ना.
बघूया, बघते. तर आपली मेहंदी स्टार्ट झालेली आहे. तर तुम्हाला दाखवा मी कशी डिझाईन काढली वगैरे. एवढी एवढी काही येत नाही मला डिझाईन, पण लेकीच्या हट्टापोटी जागून मेहंदी काढावं लागते सण वगैरे आल्यावर, नाही तर मग तिची किरकिर चालू होती माझ्या पाठीमागं. ह्या वेळेसच किरकिर केली नाही तिने, राईट का नाही? थांब, हालू नकोस.
कारण यावेळेस मला कळलंच नाही ना.
सण आलाय म्हणून का?
नाही, खरंच नाही.
तर चला लेकीच्या हट्टापोटी.
रक्षाबंधन म्हणे.
बर, ओके. ठीक. तर चाललंय लेकीला मेहंदी काढायचं काम. तर बघा अशी डिझाईन काढणार आहे. एवढी काय मला येत नाही, जशी जमन तशी काढते, पण लेकीसाठी काढावं लागतं, करावं लागतंय, काय करायचं. बरोबर आहे का नाही ओम? बरं झालं तू मुलगी नाही झाला बाबा, नाही तर तुला पण मेहंदी काढावं लागली असती मला.
हा. मी तर काढली नसती.
का मुलगी झाल्या मुली
अहो काय एवढी भारी काढली म्हणजे.
एवढी नाही रे भारी बाबा.
पण आईच्या आता जादू असते ना.
आईच्या हातात काय असती?
जादू असती.
अरे बापरे.
काही पण काढू द्या, पण ती जादू असती. आमची लाईट अंदाजच झाला.
लाईटीने केला तमाशा आहे ना.
हा.
चल जाऊ दे, लाईटच गेली मेहंदी काढता काढता. आता थांबावं लागेल लाईट उस्तपर्यंत नाही ना.
हा, अहो पडला असतो आता.
काय केलंय तुम्ही? चल बंद कर मोबाईल मग बघू. मामा येऊ दे का लाईट? लाईटच नाही. अशी डिझाईन काढली पण लाईटच गेली अचानक. आता कसं काय करायचं, होईल तसं होईल. काय करायचं चिवताई?
Good morning.
Everyone, respected principal, teachers and all my dear friend. My name is Viren.
मांजर सोडलं पलीकडे घरात.
Today is
नाही हो. थांबा आता, लाईट येऊ दे.
मटकीत हागन मग, नाही तर मुतन.
सुपर.
करा बंद करची.
काढत होती मम्मी मेहंदी, गेली लाईट.
लाईटच गेली, आता काय करायचं? मेहंदी तर काढावं लागेल.
हा.
आहे का? लाईटची बरेच वेळ वाट बघितली पण लाईट काय.
हो का, ती लाईट गेला, व्हिडिओ काढायला मिळाला, कारण लय खूप लाईट होती. आणि मम्मा चार्जिंग होता, नंतर मग काढलं. हो का, मग अशा काही इथं काढलेले. हा, कशी काय झाली हा का, नवीन कशी दिसती.
एकदम भारी.
आणि आता का फरक असा आहे की ती वेगळी दिसणार, पण सुकल्यावर ना
छान दिसणार.
हा, ब्लॅक ब्लॅक होणार.
कमेंट करून सांगा मम्मी.
कमेंट करून सांगा.
आमच्या मम्मीला मेहंदी येते का?
येते का? हा.
तर चला, करा बंद, आता आपलं काम होऊ दे.
आणि
आली लाईट.
सत्य आहे.
सत्य, bye bye, bye bye.
Light आली, बरं झालं.
आली लाईट.
चार्जिंग लाव मोबाईल.
फायनली आमची मेहंदी काढून झालेली आहे. ही पाठीमागच्या साईडनी काढली ताईला आणि ह्या हातावरती, डाव्या हातावरती अशी काढलेली आहे. कशी डिझाईन साधीच काढली आणि ताईला लय झोप यायला लागली म्हणून ह्या हातावरती ती फक्त म्हणजे इकडंच काढ अशी डिझाईन, इकडं नाही काढली. आणि तिकडची छान आली का ताई? बघा अशी करत, बघा अशी काढली ताईला डिझाईन वगैरे छान. कशी दिसती कमेंट करून सांगा. आणि रात्रीचे वाजले 12:15. तिकडे TV चाललाय, ओमचा आमच्या अभ्यास चाललेला आहे. हा ओम आणि आमच्या ओमचे पप्पा झोपून गेले आणि चाललं यांचं आता झोपणार आहे ताई, तर म्हटलं घे झोपून. तर एकदाची फायनली मेहंदी झालेली आहे. 12:15 वाजलेत. तर लाईट पण गेली, लाईटने गोंधळ घातला त्याच्यामुळं. आणि मला बोलताना थोडासा त्रास होतो, मला असं जाणवत असेल तर माझं ना डाव्या साईडनी जिभेला जरासा फोड आलेला आहे. तर आता सगळ्यांना बाय बाय, व्हिडिओ इथंच थांबवते. तर लेकीचा सण साजरा झाला, माझ्या लेकीला मेहंदी काढली, पण मी काही मेहंदी काढलेली नाही आहे. बघूया आता उद्या वगैरे जमलं तर उद्या काढल. आता माझ्या पण डोळ्यावर खूप झोप आलेली आहे आणि आमचं ओंबडं पण लागले झोपायला, सगळे लागले झोपायला. तर सगळ्यांना बाय बाय.